बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी चौफेर फटकेबाजी करीत मराठा आरक्षणावर सडेतोड भाष्य केले. जरांगे पाटील म्हणाले की सध्या छगन भुजबळ बारीक बोलतायत, जसं काय कळ निघती. जरांगे साहेब म्हणतोय आता, आधी अळी वळवळ करत होती. जरांगेंची बीडमध्ये ही टीका करण्यात आली.
जरांगे साहेब म्हणतोय आता. पहिल्यांदा नीट राहायला असतात नुसतं जमलं का? आळी वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं काय नो, रंगनाथ रंगनाथ रंग बदलणारा रंगे गप मारायचं. मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप बसलो. म्हणलं जाऊन त्या टंकार झालेलं आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव न कुडलं मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? अरे महाराष्ट्राला करणं काय घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकाच दाखवतो यार. तो लय दिवसाची फडफड चालली. माय बाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळूस तर शांततेत आंदोलन करा, त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं आता.
नमस्कार, ninety one India news network आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.